भाजप संघटन बळकट करण्यासाठी जनसंपर्क कार्यालय ठरणार उपयुक्त, जनतेच्या सेवेसाठी नवे व्यासपीठ-माननीय श्री बाबासाहेब सानप. भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शुक्रवारी दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 4 वाजता अहिल्यानगर येथील कोटला स्टँडवरील राज चेंबर्स येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या सोहळ्याचे उद्घाटन जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते झाले. या कार्यक्रमास माजी खासदार श्री सुजयदादा विखे पाटील, आमदार संग्रामभैया जगताप, जिल्हाध्यक्ष श्री अनिल मोहिते, दक्षिण जिल्हाध्यक्ष श्री दिलीप भालसिंग व उत्तर जिल्हाध्यक्ष श्री नितीन दिनकर, श्री विनायक देशमुख सर्व मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली. या उद्घाटन सोहळ्याचे निमंत्रक भारतीय जनता पार्टी अहिल्यानगर शहराचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री बाबासाहेब सानप होते. श्री बाबासाहेब सानप म्हणाले की, अहिल्यानगर शहरात पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून जनतेच्या अडचणी सोडवण्यासाठी व पक्षाच्या विचारधारेचा प्रचार करण्यासाठी नवे व्यासपीठ उपलब्ध झाले आहे. कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन संघटन अधिक मजबूत करण्यास या कार्यालयाचा उपयोग होणार आहे. भाजपा ही जनतेच्या सेवेसाठी व विकासासाठी कटिबद्ध असून प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचण्यासाठी हे कार्यालय महत्त्वाची भूमिका बजावेल. उद्घाटन प्रसंगी जिल्हा व तालुक्यातील सर्व भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून कार्यक्रम उत्साहात पार पाडला. यावेळी अशोक गायकवाड, महेश नामदे, गीताताई, प्रियाताई जानवे, पैलवान दिलावर पठाण आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
निश्चितच एक चांगलं काम करण्याचा आपला सगळ्यांचा प्रयत्न आहे. मी सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे देशामध्ये आदरणीय मोदी साहेब आहेत, राज्यामध्ये सन्माननीय आपले लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत. सुरू करतोय. नगरच्या 600 एकरामध्ये मान्य उच्च न्यायालयाचा स्टे आहे, पण तो स्थगित उठल्यानंतर त्या ठिकाणी नगर MIDCच्या विस्ताराला संधी मिळेल. आज 600 एकर जमीन आपण दिली मी महसूल मंत्री असताना, त्याच्यावर अनेक चांगल्या प्रकारचे उद्योग येतील, रोजगाराची संधी आपल्या शहरातल्या मुलांना आणि जिल्ह्यातल्या मुलांना त्या ठिकाणी मिळणार आहे. आज पारनेर MIDC विस्तार होतोय. एकेकाळी पारनेर MIDC मध्ये फक्त खंडी बाजार गोळा झाले होते, पण मागच्या 6 महिन्यामध्ये सगळे खंडी बाजार जवळजवळ हातापार करत आणलेले आहेत. आणि मला वाटतं येत्या काळामध्ये त्यांचे नेते सुद्धा हातापार होतील, याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. म्हणून अशा अनेक आघाड्यावर आपलं जे काय विकासात्मक काम सुरू आहे, मला वाटतं आपण सगळ्यांनी आपल्या हिंदुत्वाचा विचार आणि आपली जी संस्कृती आहे त्या विचारधारेवर आपण पुढे जाण्याचा सातत्याने प्रयत्न केला पाहिजे. तर शेवटी हिंदुत्वच या देशाला उद्या सक्षम करू शकतं, हिंदुत्वच उद्या या देशाला वाचू शकतं. याच्या पलीकडे दुसरा आता कोणताही विचार मला वाटतं देशामध्ये जनता स्वीकारणार नाही. आणि म्हणून बलशाली भारताच्या निर्मितीकरता तो विचार पुढे घेऊन जाण्याची आवश्यकता आहे.
अनेक प्रश्न या ठिकाणी मांडले गेले. या भागातल्या स्थानिक राजकारणात संग्रामभाई आहेत, बाकीची आपली मंडळी आहेत. ह्या परिसर आपण ज्या ठिकाणी कार्यक्रम घेतो, मला बाबासाहेब भेटले होते. सगळ्या नियमबाह्य गोष्टी सुरू आहेत, त्याचा आपण बंदोबस्त केलाय. परंतु मी आपल्या खात्री देतो की पुढच्या एक 2-3 महिन्याच्या कालावधीमध्ये या शहरातील जी दादागिरी आहे, जे अवैध धंदे आहेत, जे अतिक्रमण आहेत, ही आम्ही पूर्णतः त्याचं पूर्ण हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची मी खात्री आपण देतो. मी बाजूच्या काही कोर्ट कोणता येते कोटल्यामध्ये काही झोपडपट्टीच्या ठिकाणी लोकांनी इमारती बांधल्या, सगळं होईल, आपण सगळी कारवाई करू. मी तर अजून विशेष लक्ष नगर शहरात घातलेलं नाहीये. आता अतिक्रमण काढायला सुरुवात झालेली आहे, पण इकडे त्यामुळे मी संग्राम भाई आम्ही एकत्र बसून मी आपल्या खात्री देतो की कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रश्न नाही आहे, कोणालाही अतिक्रमणाला संरक्षण द्यायचा प्रश्न नाही. म्हणून जे जे काही लोकांनी पूर्वी या ठिकाणी गुंडांचे अड्डे तयार केलेले आहेत त्यांना मी आता आपल्या मार्फत सांगतो, हे अड्डे बंद करा, नाही तर उद्या ते उद्ध्वस्त केल्याशिवाय आम्ही पक्ष बसवत.
पार्टी अहिल्यानगर शहर जिल्ह्याच्या संपर्क कार्यालयाचं आज रोजी नगर जिल्ह्याचे भाग्यविधाते जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या हस्ते या कार्यालयाचं लोकार्पण झालेलं आहे. या भागामध्ये व्यापारी, कामगार, वाहतूकदार आणि आजूबाजूचे शेतकरी यांचा सातत्याने संपर्क असतो. येथे भरणारा आठवडे बाजार हा गेल्या 100 वर्षाची त्याला परंपरा आहे. येथे अनेक गोरगरीब लोक पोट भरण्यासाठी येतात. या भागामध्ये अनेक समस्या आहेत. त्या समस्यांचं निवारण या कार्यालयामार्फत करण्याचे मानस आमचे असून आमचे शहराचे जिल्हाध्यक्ष अनिलजी मोहिते व शहरातील इतर पदाधिकारी, महिला कार्यकर्ते, अनुसूचित जाती जमाती मोर्चा, महिला मोर्चा, युवा मोर्चा, व्यापारी आघाडी या सर्वांसाठी हे कार्यालय आजपासून वापरण्यास आणि त्याचा सदुपयोग करण्यास लोकार्पण झालेले आहे. नागरिकांनी शासनाच्या, केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या योजनांच्या लाभासाठी व त्या योजना आपल्या पदरी पाडण्यासाठी या कार्यालयामध्ये एक विशिष्ट असे संगणीकृत व प्रशिक्षित असा वर्ग असेल की जे नागरिकांना शिधापत्रिकेपासून ते आधार कार्डपर्यंत आणि आधार कार्डपासून ते शासनाच्या विविध योजना, जातीचे दाखले तसेच उत्पन्नाचे दाखले याकरिता सेतू केंद्र आणि महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून एक वेगळं मंत्रालय तयार झालेलं आहे, मनुष्यबळ विकास मंत्रालय. त्याचे मंत्री आहेत मंगल प्रसाद लोढा. त्या माध्यमातून सुद्धा आम्ही येथील रोजगार निर्मितीसाठी व समाजातील विविध घटकांसाठी म्हणजे प्रशिक्षण केंद्र व त्यांच्या सोयीसुविधांसाठी आवश्यक ते कागदपत्रांची तजवीज व शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजना तळागाळांपर्यंत पोहोचवण्याचं काम या कार्यालयामार्फत करणार आहोत. या कार्यालयामध्ये विविध जाती धर्माचे आणि विविध विचारांचे लोक ज्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही कसोशीने करून देऊ आणि पंडित दीनदयाळ तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जे स्वप्न आहे अंत्योदयाचे, त्या अंत्योदयाचे स्वप्न आम्ही कार्यकर्ता म्हणून या कार्यालयामार्फत नक्कीच जनतेच्या विश्वासात पात्र ठरण्यासाठी आणि नामदार राधाकृष्ण विखे, लाडके खासदार सुजयदादा विखे यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्यालय जनतेच्या सेवेसाठी 24/7 असेल असे मी आज याद्वारे ग्वाही देतो व जनतेला आवाहन करतो की या परिसरातीलच नव्हे, जिल्ह्यातील, शहरातील कोणत्याही कोपऱ्यातील नागरिकांनी या कार्यालयाशी संपर्क साधावा आणि आपल्या अडचणी मांडाव्यात. त्या आम्ही शासनाच्या दरबारी नक्की मांडूत आणि नागरिकांना न्याय देण्याचा प्रयत्न करू.